अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात आपण सर्व देवांची देवींची सेवा करत असतो. त्यांची कृपा मिळण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण ह्या सेवा करत असतो. कुणी पारायण करतात, कुणी नामजप स्मरण करतात, कुणी देवदर्शनाला जातात, तर कुणी आपल्या स्वामी महाराजांची सेवा करतात, पारायण करतात. या श्रावण महिन्याचे औचित्य साधून अगदी श्रावण महिना संपण्याआधी सगळ्यांनी मिळून आपण तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्राचे सेवा ही करावी. ती कशी करावी या संदर्भात संबंधी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्राची सेवा असंख्य महिला ह्या करत असतात. काहींना करायचे असते पण ती कशी करावी हे माहीत नसते. पठण हे संस्कृतमध्ये करावे की मराठीत करावे हे देखील माहीत नसते. उद्यापन कसे करावे? काही महिला एक्केचाळीस दिवसाची सेवा करतात, काही जण एकवीस दिवसाची करतात. पण आपण घरदार, मुले बाळे आणि सांसारिक जबाबदारी असल्यामुळे आप-, आपण तीन दिवसाची देखील व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता. सगळ्यात आधी सेवा तुम्हाला करायची आहे ना, तर अजिबात घाबरायचे नाही. भगवान श्रीहरी विष्णू हे पालन करते आहे. मनात शंका नाही ठेवायची, भीती नाही ठेवायची. फक्त श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण करायचे आणि आपल्याला ही सेवा करायचीच आहे असे ठरवायचे. म-, मोठ्या भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा आपण करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू आहेत ना, काय कशाला घाबरायचे असे म्हणायचे आणि श्रीहरी काय आहे ते बघून घेतील असे आपण बोलायचे. ही सेवा करत असताना बरोबर श्रीहरी विष्णूंचे साक्षात आपल्यासोबतच असतात. ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्राचे पठण करतात त्या त्या घरात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. ही सेवा रात्री बारा वाजता करायची असते. साक्षात ही सेवा करताना सूक्ष्म स्वरूपात श्रीहरी विष्णू आपल्यासोबतच असतात. ही सेवा करताना आपण अजिबात घाबरायचे नाही. ही सेवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी करायची नसते. ही सेवा फक्त रात्री बारा वाजता करायची असते. ही सेवा कधीही करू शकता, गुरुवारी करू शकता. बघा, पुत्रदा एकादशी मंगळवारी आहे, तर तुम्ही रविवार, सोमवार, मंगळवार हे तीन दिवसा तुम्ही सेवा करू शकता किंवा सोमवार, मंगळवार, बुधवार असं पण करू शकता किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार असंही करू शकता. अगदी तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही श्रावण महिन्या संपण्याआधी ही सेवा करावी. व्यंकटेश स्तोत्र हे देवीदासांनी वि-, विचलित आहे. देवीदासांनी हे व्यंकटेश स्तोत्राचे रचले आहे. देवीदास हे भगवान श्री हरी विष्णूचे भक्त होते. त्यांच्या घरात अठरा वर्षे दारिद्र्य होती आणि भगवान विष्णूंची सेवा करावी म्हणून त्यांनी या सेवेला सुरुवात केली. त्यांची सेवा सुरू होत असताना रात्री बारा वाजे वाजता सेवा करत असताना त्यांच्या पत्नीला असे स्वप्न पडले की देवीदासांच्या डोक्यावर साप आहे आणि ते घाबरून जाग्या झाल्या आणि नंतर ते साप काढण्यासाठी त्यांनी त्या सापाला हात लावला. तो अतिशय थंड असा साप होता. त्या बेशुद्ध पडल्या. सेवा पूर्ण झाल्यावर देवीदासांनी बघितले की त्यांची पत्नी ही जमिनीवर बेशुद्ध पडली आहे आणि जो नाग आहे तो खरा नाग होता तो सोन्याचा झाला. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्राचे पठण होते त्या त्या घरात अठरा वर्षीय दारिद्रता निघून जाते. या सेवे सेवेचा त्यांना अनुभव आला म्हणून त्यांनी ही सेवा रचली. या सेवेचे अनुभव खूप सुंदर असे आहेत. प्रत्येकाने ही सेवा नक्की करावी आणि अनुभव घ्यावा. जगाचे पालन करते श्री हरी विष्णू आहेत आणि हे श्री हरी विष्णू सर्वांचे पालन करते आहेत. ते आपली साथ हे देणारच आहेत. त्यामुळे आपण ही सेवा अतिशय विश्वासाने करावी. आपण जर त्यांची सेवा केली तर आपल्याला त्याचा अनुभव नक्की येणार. आणि जिथे श्री हरी विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी येतेच येते. तुम्हाला जेव्हा सेवा करायची आहे तेव्हा तुम्ही केंद्रात जा, नारळ खडीसाखर घेऊन जा. केंद्र नसेल तर दत्त मंदिरात जा, बालाजीच्या मंदिरात जा किंवा श्रीकृष्ण मंदिरात देखील गेले तरी चालेल. आणि गेल्यावर तिथे ज्या मंदिरात गेला आहात तिथे तुम्ही तुमची सर्व अडचण सांगा आणि तुम्ही कुठली कुठली अडचण असेल, कर्ज संबंधी असेल, घरासंबंधी असेल, आजारपण असेल, जगाच्या पाठीवर काहीही अडचण असली असू द्या, तुम्ही जर व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली तर त्याचा फरक हा पडणार म्हणजे पडणारच. आपल्याला त्याचा अनुभव न येईल. आता ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकून भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल तर फोटोवर किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा भगवान श्री हरी हरींची विष्णू असेल किंवा बालाजींचा फोटो असेल तर कुठलाही तुम्ही घ्या आणि त्याचा अभिषेक करा. फोटो असेल तर फोटोला फुलाने अभिषेक करावा. अभिषेक करताना श्री विष्णुवे नमः या मंत्राचा जप करावा आणि अभिषेक करावा. नंतर तुम्ही तो फोटो जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे ठेवावा आणि नंतर संकल्प करावा करावा. संकल्प करताना तुमचे नाव, गोत्र, वेळ, तुमचे राहण्याचे ठिकाण सर्व काही सांगावे आणि तुमची जी काही इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्राचे पठण करणार आहात ती ते देखील सांगावी, तुमची इच्छा सांगावी आणि संकल्प सोडावा. रात्री सेवा करायची आहे तर तुम्हाला रात्री देखील आंघोळ करायची आहे. तीन दिवस सेवा करणार आहात तर तिन्ही दिवस तुम्हाला रात्री आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यावर स्वच्छ सुंदर असे सुवासिक कपडे असे घालावेत. साडी, ड्रेस पुरुषांनी देखील स्वच्छ सुंदर असे कपडे घालावेत. नाईट ड्रेस वगैरे घालू नये. रात्री आंघोळ झाल्यावर तुम्ही एक निळे कापड घ्या आणि बरोबर बारा वाजता ही सेवा सुरू करायची आहे. बरोबर बारा वाजता ही सेवा तुम्ही सुरू करायची आहे. आणि नंतर सुरुवातीला स्वामी स्तवन बोलावे, नंतर एक मास श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नंतर व्यंकटेश स्तोत्राचे संस्कृतमध्ये पण बोलू शकता आणि मराठी प्राकृतमध्येही बोलू शकता. मराठी प्राकृ प्राकृत हे एकशे आठ ओव्यांचं आहे. मराठी साडेतीन ते पावणे चार तास लागतात. नाही तर संस्कृतमध्ये एकशे पण आहे. एक ते आठ ओव्यांपर्यंत म्हणायचे असते. नवव्या ओवीनंतर तुम्ही फलश्रुती आहे. आता एकवीस वेळा पठण करायचे असेल तर सुरुवातीला वीस ओव्यांपर्यंत वीस वेळा तुम्हाला एक ते आठ ओव्यांपर्यंत बोलायचं आहे. सुरुवातीला एक ते आठ ओव्या ओव्या वीस वेळा बोलायच्या आहेत आणि जेव्हा एकविसाव्या वेळेस तुम्ही बोलाल तेव्हा सगळं पठण करायचं आहे. म्हणजे एक ते आठ आणि त्याच्या पुढे सर्व काही हे एकविसाव्या वेळेस करायचे आहे. संस्कृतमधले झाले. ही सेव ही ओव्या संस्कृतमधल्या आहेत. मराठी प्राकृतमध्ये पठण करताना एक ते ऐंशी ओव्यापर्यंत वीस वेळा बोलायचे आहे आणि जेव्हा एकवीस वेळा पठण करायचे असेल तेव्हा तुम्ही डायरेक्ट एकशे आठ ओवीपर्यंत तुम्हाला बोलायचे आहे. पठण करताना भगवान श्री हरी विष्णू सूक्ष्म स्वरूपात आपल्या सो भोवती असतातच आणि सर्वांना म सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाबरू नका, काहीही होत नाही, विश्वास ठेवा. आता सेवा करून झाल्यावर नमस्कार करावा आणि काही चुका झाल्या क्षमा मागावी आणि नंतर झोपावे. तीन दिवस अशी सेवा तुम्ही करायची आहे. तिन्ही दिवस आंघोळ करूनच सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना घरात मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे. कांदा लसूण खाऊ शकता, काही हरकत नाही. फक्त परअन्न खाऊ नका. परअन्न अजिबात खायचे नाही, कारण कोणत्याही कार्यक्रम असू द्या किंवा वास्तुशांती असू द्या, वाढदिवस असू द्या, कोणत्या किंवा कुठल्या शेजाऱ्यांनी तुम्हाला काहीही खाऊ देऊ द्या, पण ते अजिबात खायचे नाही. तीन दिवस हे सर्व नियम पाळावेत. आता सेवा झाली, तिसऱ्या दिवशी सगळं पठण करून झाल्यावर चौथ्या दिवशी सकाळी उद्यापन करावे. महाराजांची मूर्ती किंवा फोटो किंवा विष्णूचा बाळकृष्ण हरी यांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांना अभिषेक करून स्वच्छ पुसून आपल्या जागी ठेवावे. नैवेद्य करण्यासाठी तुम्ही काहीही नैवेद्य देऊ शकता. तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना कुठलाही नैवेद्य तुम्ही देऊ शकता. या तीन दिवसाच्या दरम्यान तुम्ही नक्की दान करावे. अन्नदान करावे, पाण्याचे दान करावे, औषधांचे दान करावे. ज्यांना खूपच गरज आहे त्यांना नक्की दान करावे. दानाची ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करा. तीन दिवसाची सेवा हा ही लगेच फळ मिळते असे नाही. प्रत्येकाला फळ वेळ आल्यावरच मिळते. पूर्ण विश्वास ठेवा. पूर्ण जगाचे पालन करते श्री हरी विष्णू आहे. तुमची अडचण हे ते नक्कीच दूर करणार. विश्वास ठेवा की तुमची इच्छा ही पूर्ण होणारच होणार. नक्कीच सेवा करावी आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी, तुमची मनोकामना पूर्ण व्हावी अशी श्री हरी विष्णूंजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.